आजच्या व्हिडिओमध्ये मी बोलणार आहे पी एल. पी एल हा शब्द इंजिनिअरिंगच्या एक्झामसाठी जे पूर्वतयारीसाठी वापर येणारा काळ आहे त्याला पी एल असं म्हणलं जातं. पी एल हा आमच्या आठवणीमधला एक असा महत्त्वाचा काळ आहे. खरं तर तो तोच काळ असा असतो की जिथे सगळे काय मेहनत, सगळे काय एफर्ट आणि सगळे काय प्रयत्न त्याच काळात होतात. म्हणून पी एल ही खूप महत्त्वाची असते. पी एल ही शब्द इंजिनिअरिंगवाल्यांना कळला असेल. आता एक्झाम चालू आहे, तर एक्झाम पूर्वी एक महिना आणि एक महिना ज्यांचं बॅकलॉग आहे त्यांच्यासाठी तोही नाही, दो प्रत्येक पेपरच्या आधी एक एक दोन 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 दिवस मिळणार आहेत. तयारी कशी करावी, खूप साऱ्या गोष्टी सांगितल्या जातील. मॅनेजमेंट, टाईम मॅनेजमेंट करा, हे करा, ते करा वगैरे वगैरे. बॅकलॉग असा काढला जातो. मी कोणती थिअरी सांगणार नाही, मी कोणती पद्धत सांगणार नाही. मला फक्त बोलायचं आहे अशा गोष्टीवर की ज्यामुळे एक्झाम खरं तर क्लिअर व्हायला मदत होते. बरेच टेक्निक्स आजकाल वापरल्या जातात विद्यार्थ्यांकडून. जसं की महत्त्वाची एक टेक्निक आहे ज्याच्यामध्ये मागच्या वर्षाचे पेपर्स घ्यायचे तीन ते चार, त्याच्यामध्ये रिपीटेड क्वेश्चन बघायचे आणि ते सॉल्व करायचे. सगळ्यात सोपी ट्रिक आहे, सोपी पद्धत आहे, जी वापरली की पास होण्यास खूप मदत होते आणि ती ट्रिक खरे तर बऱ्याच वेळा कामाला पण येते. आता क थोडंफार समजून घेऊया. मी एस पी पी यूच्या रिलेटेड बोलतो आहे, कारण की बरेच आम माझा संबंध पुणे युनिव्हर्सिटीतल्या विद्यार्थ्यांबरोबर येतो आणि मी स्वतः तिथेच काम करत असल्यामुळे पुणे युनिव्हर्सिटीबाबत आपण बोलूया. तर ह्याच्यामध्ये काय आहे, तर दोन प्रकारचे पॅटर्न आता सध्या चालवले आहेत की एक स नवीन आलेला सिलेबस आणि एक जुना सिलेबस. म्हणजे फर्स्ट इयर आणि सेकंड इयरचे विद्यार्थी आता नवीन सिलेबसमध्ये आहेत, तर थर्ड इयर आणि फोर्थ इयरचे विद्यार्थी हे ओल्ड सिलेबसमध्ये आहेत. दोन्ही सिलेबसमध्ये फरक काय, तर पहिला जो सिलेबस आहे तीस सत्तर पॅटर्नचा आणि त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना सहा युनिट असतात, त्याच्यामध्ये दोन युनिट इनसेमला येतात आणि चार युनिट हे पूर्णपणे सत्तर मार्कासाठी ठेवलेले असतात. आता ते चेंज झालेलं आहे. <clears throat> आता विद्यार्थ्यांना नवीन ह्याच्यानुसार पाचच युनिट आलेले आहेत आणि पाच युनिटचा अभ्यास त्यांना सत्तर मार्क्ससाठी करायचा आहे. तर डिटेलमध्ये सत्तर मार्कचा एक्झाम ही त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची असणार आहे की इनसेम ही त्यांच्या कॉलेज लेवलला होते, पण ज्यावेळेस एस पी पी यूचा पेपर हातात येतो आणि तो पेपर आल्यानंतर सगळे विद्यार्थी कधी ना कधी पहिल्या क्षणी क्लीन बोल्ड होतातच, कारण की तो पेपर अनएक्सपेक्टेडच असतो. पुणे विद्यापीठाचा पेपर अनएक्सपेक्टेड असतो हे खूप वर्षापासून आहे की जो विद्यार्थ्यांना वाटतो केलेला अभ्यास पाच मिनिटात कधी कधी ते विसरूनही जातात. इतक्या अशा प्रकारचा तो पेपर त्यांना पाहायला मिळतो. अशा वेळेस विद्यार्थ्यांना केलेलं लक्षात आलं आलं नाही, आठवलं नाही तर मग खूप प्रॉब्लेम येतात. बॅकलॉग राहण्याची एक शक्यता खूप असते. मग बॅकलॉग, ए टी के टी ह्या सगळ्या गोष्टी टाळायच्या असतील आणि ह्या दोन महिन्यात किंवा आलेल्या एक महिन्यात जर आपल्याला याच्यावर मात करायची असेल तर काही गोष्टी मी माझ्या रिलेटेड सांगतो किंवा माझ्या अनुभवातून सांगतो, ते करणं गरजेचं आहे. कारण बाकीचे टॉपर्स असतील, शिक्षक असतील, जेच गाईड करत असतील ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने गाईड करतात. पण मला काय वाटतं की एक्झाम पास का होते? एक्झाम पास होण्यासाठी लागते इच्छा. पहिली गोष्ट काय, आपल्याला आपले सगळे सब्जेक्ट क्लिअर करायचे ही इच्छा असणं पहिलं सगळ्यात महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट काय, त्याच्यासाठी लागणारा हंड्रेड पर्सेंट ट्राय. प्रत्येक विद्यार्थी हंड्रेड पर्सेंट ट्राय करतो की नाही हे खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला तो सब्जेक्ट सॉल्व करायचा आहे ही इच्छा तुम्ही घेऊन चालले आणि त्याच्यासाठी वेळ मिला जो काय तुमचा वेळ मिळतोय तो पूर्णपणे युटिलाइज केला तर सब्जेक्ट सुटतो. असा एक फॉर्म्युला मी माझ्या तरी लाईफमध्ये पाहिलेला आहे. कारण बऱ्याच वेळा पूर्ण सेम जातं, सेममध्ये बऱ्याचशा ॲक्टिव्हिटीज असतात, खूप साऱ्या गोष्टीमुळं मुलं अभ्यास करत नाही की होत पण नाही. मी ओरल प्रॅक्टिकलपर्यंत पाहिलं की विद्यार्थ्यांचा अभ्यास झालेला नसतो. मग आता तिथपासून जे पुढचा एक जो काय वेळ मिळणार आहे त्यांना प्रिले पी एलचा असू द्या किंवा पेपरच्या आधी एक ते दोन दिवसाचा असू द्या, त्यात सब्जेक्ट क्लिअर होणं सोपं आहे का? सोपं अजिबात नाही आहे. पण सोपं नाही याचा अर्थ होणार नाही आहे का? होणार आहे. त्याच्यासाठी काय करायचं, योग्य अभ्यास करायचा आहे. क्लिअरिटी तुम्हाला त्यावेळेसच येणार आहे ज्यावेळेस तुम्ही तो सब्जेक्ट समजून घेणार असता. आता एक लक्षात घ्या, फर्स्ट इयरला थोडंसं टफ का जातं, कारण तुमच्यासाठी सगळंच नवीन असतं. बारावीमध्ये तुम्ही ज्या वेने अभ्यास करत होता तो वे आता चालत नाही, कारण की त्यावेळेचे सब्जेक्ट, त्यावेळेची तयारी याच्यात तिप्पट वाढ झालेली असते. आत्ता सेमिस्टर पॅटर्नमध्ये एकाच सहा महिन्यामध्ये तुम्हाला पाच पाच सब्जेक्ट येतात, दुसऱ्या सेमिस्टरमध्ये परत सहा सब्जेक्ट येतात, पाच सब्जेक्ट येतात, त्याच्यामध्ये प्रॅक्टिकल, त्याच्यामध्ये असाइनमेंट, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी, या सगळ्यामध्ये तुम्हाला हार्ड वाटणं क खूपच साहजिकच आहे. आणि जसं जसं काळ जात जाणार तसं तसं तुम्ही याच्यात यूज टू होणार. एकदा का फर्स्ट इयर झालं की तुम्हाला इंजिनिअरिंग काय ते कळून जातं आणि सेकंड इयरला ज्यावेळेस तुम्ही जाताल त्यावेळेस तुम्हाला ब्रांचची माहिती होते. आणि ब्रांच कळाली, तुमचं बेसिक दोन वर्षात इतकं क्लिअर होतं की थर्ड इयर फोर्थ इयरपर्यंत तुम्ही स्टेबल होता. ही गोष्ट अनुभवातून सांगतोय आणि ही खरंच आहे. त्याच्यामुळे सब्जेक्टची तुम्हाला बेसिक जर क्लिअर झालं तुमची एक बाजू पक्की झाली, लक्षात ठेवा. तुम्हाला आता पेपरच्या रिलेटेड फक्त गोष्टी समजून घेण्याच्या आहेत. बेसिक माहिती असणं खूप गरजेचं असतं, तिथपासून तुमचा एक पॉईंट क्लिअर होणार आहे. दुसऱ्या गोष्टीला काय, तुम्ही बेसिक समजून थोडे पुढे गेले की सब्जेक्टचं बेसिक समजून घ्या. सब्जेक्टचं बेसिक तुम्हाला समजलं की तुम्हाला त्या रिलेटेड कन्सेप्ट समजायला हळूहळू मदत होते आणि सोपं जातं. आणि तिसरी गोष्ट एक सांगतो, जी मी टेस्टेड मेथड वापरलेली ती काय आहे, पेन आणि नोटबुक घेऊन बसायचं आणि शॉर्ट पॉईंट्स काढायचे. शॉर्ट पॉईंट्स म्हणजे समजा एखादा टॉपिक आहे, टॉपिकच्या रिलेटेड चार ते पाच पॉईंट्स काढा, ते लिहा. ते तुम्हाला कळले की तुमच्या त्या पाच पॉईंट रिलेटेड तुम्ही अख्खं एक पेज लिहू शकता. हे गोष्ट होते. तो सिलेबस असो कितीही टफ असू द्या, फॉर्म्युलेज असू द्या, काय असू द्या, फक्त एकदा लिहून काढायचे. समजा एखादं इक्वेशन आहे ते समजून घेणं गरजेचं आहे, किंवा एखादी मेथड आहे ज्याच्यात दोन तीन लाईन कनेक्टेड असतात. समजा if some one is in some point increase झाला की सम पॉईंट डिक्रीज होतो, अशा काही गोष्टी असतात. त्या जर तुम्ही ॲरोच्या मदतीने समजून घेतल्या तर ते समजायला म क मदत होते. त्याचबरोबर काही शब्द आहेत, शब्दाचे अर्थ समजून घेणं, त्याच्याबरोबर एकमेकाचं रिलेशन समजून घेणं, असे काही लॉजिकली गोष्टी तुम्ही जर त्याच्यात इन्क्लूड केल्या तर तुम्हाला ते एक्झामच्या दिवशी लक्षात ठेवायला खूप मदत होते. आणि अशा थोडे ट्रिक्स जर तुम्ही वापरत गेले तर तुम्हाला त्या मेमराईज करायला खूप सारी मदत होत असते. त्यामुळं अशा काही गोष्टी की तुम्ही पेपरवर लिहिलं तर त्याने प्रॅक्टिस पण होते. जे तुम्ही कधी क समजा नोट्स काढलेले नसतील तर अशा काळात बसून जर तुम्ही लिहित असाल तर एकदम पेपरच्या वेळेस एक टाईम पुरायला, टाईम मॅनेजमेंट व्हायला मदत जाते. सो पेन आणि पेपर घेऊन एक रफ बुक घ्या. रफ बुकमध्ये अनलिमिटेड लिहित जावा, लिहित जा. कारण काय आणि लिहि लिहिता लिहिता काय करा, एव जेवढा वेळ मिळतो तुम्हाला या एक महिन्यामध्ये तो पूर्णपणे एक्झामसाठीच वापरा. ह्याच्यामध्ये दुसऱ्या गोष्टी काय कशासाठीच वेळ काढू नका. हा पूर्ण वेळ तुम्ही एक्झामसाठी ठेवा आणि त्याचे रिझल्ट तुम्हाला देतील. आणि तुमचा आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे फोकस. तुम्ही फक्त एक महिना फोकस करा, बाकी सगळं विसरून जा. एक महिना फक्त आपल्याला एक्झामच क्लिअर करायची, आपले सगळे सब्जेक्ट क्लिअर करण्याचा एक एम तुमच्या डोळ्यापुढे ठेवा, सगळ्या गोष्टी होऊन जातात. त्याच्यामुळं तुमचा माइंडसेट एकदा त्या रिलेटेड झाला की आपोआप गोष्टी पण तशा घडायला सुरुवात होतात. ही एक पद्धत माझ्या लेखी तरी उपयोगी ठरते. आता बाकीच्या बऱ्याच गोष्टी तुम्ही बऱ्याच व्हिडिओमधून ऐकता, काय होतं काय, आता यूट्यूब व्हिडिओ पण आपले अभ्यास करतायत, काही जण स्वतःच्या नोट्स करतात. तुमच्या तुमच्या मेथड्स तुमच्यासाठी जर सक्सेसफुल ठरत असतील तर खूप चांगली गोष्ट आहे. पण माझी एक मेथड तुम्ही ॲड करा आणि प्रत्येक गोष्टीला वाचन करून त्याचे पॉईंट्स लिहून ठेवा. ते पॉईंट्स पेपरच्या आदल्या दिवशी वाचत जावा, म्हणजे तुम्हाला ते पॉईंट्स फक्त एक ते दीड तासात कामाला येतील आणि त्या पॉईंट्सवरून तुम्ही पेपर लिहू शकता. ही मेथड खूप दिवसापासून वापरली जात आहे. सो हे काय अनुभव होते ते मी शेअर केलेले आहेत. बाकी तुम्हाला तुमचे जे काय आत्तापर्यंतचे मेथड आहेत त्या जर सक्सेसफुल ठरत असेल ते बदलायची गरज नाही, कारण की खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी आपापले वेगवेगळे ट्रिक्स करून हे चांगले सत्तरपैकी साठ पासष्ट जेवढे काय मार्क्स मिळवतात तर ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने करतात. प्रत्येक विद्यार्थी सारखा नाही, प्रत्येक विद्यार्थ्याचे मार्क्स सारखे नसतात, त्याचबरोबर प्रेझेंटेशन सारखं नसतं, त्या त्याप्रमाणे मार्क्स मिळतात. सो पेपर जर पूर्णपणे व्यवस्थित प्रेझेंट केला तर तुम्हाला मार्क्स मिळतील एवढी गॅरंटी मी देतो. फक्त प्रेझेंट करता कधी येईल, तुम्हाला त्या रिलेटेड काहीतरी माहिती पाहिजे. सब्जेक्ट वाचला, सब्जेक्टबद्दल बेसिक समजून घेतले तर तुम्ही ती पानं भरू शकता. तीन अडीच तासात दोन तासात पानं भरवण्यासाठी तेवढाच एक महत्त्वाची गोष्ट असते. सो विद्यार्थ्यांना एवढं सांगतो, एक्झामचा काळ चालू, एक्झाममध्ये डिस्टर्ब करण्यासाठी व्हिडिओ नाही आहे, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरावा यासाठी बनवलेला आहे. ज्यांना वेळ मिळेल ते व्हिडिओ पाहतील नक्की आणि याच्यातून प्रत्येकाचा रिझल्ट चांगला लागावा हीच एक भावना आहे. जर व्हिडिओ आवडला तर फक्त लाईक करा. धन्यवाद.